आज या ठिकाणी श्री भैरवनाथ यात्रा उत्सव समितीतर्फे भैरवनाथ महाराजाची 3 दिवसाची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. सर्वप्रथम थोडा उशीर झाला त्याबद्दल मी तुमची सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी सर्व जे गाडा मालक आले आहेत, गाडा शौकीन आहेत, यांचं यात्रा कमिटीच्या निमित्ताने मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. मला माहीत आहे की बैलगाड्याच्या जे प्रेमी आहेत, शौकीन आहेत, कारण की आता मी आज तो मन्याभाई आहे, तुम्ही त्याचे दशक्रिया आहे आणि जे प्रेम आपण जे दाखवतो आपण बैलावरचं, ते या शर्यतीच्या मार्फतीतून आपल्याला दिसून येतं. शासनाने कोर्ट, सर्वोच्च न्यायालयाने सर्व बंदी उठवल्यानंतर मोठ्या प्रमाणात शर्यती सुरू झालेल्या आहेत. या शर्यती सुरू होत असताना आपण सर्वांनी सर्वोच्च न्यायालयाने ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या पद्धतीने आपण यात्रेचं आयोजन करायचं आहे. कुठल्याही प्रकारचं कुणीतरी शूटिंग करणार आणि कोणाला तरी तो प्राणीप्रेमी कुठेतरी दाखवणार, अशा कुठल्याही गोष्टी आपल्या हातून घडू नये. तसेच यात्राच्या दरम्यान आपण सर्वांनी जे पंच असतील त्यांनी दिलेले निर्णय सर्वांनी शांततेत आणि मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात स्वीकारावं. कुठल्याही प्रकारचं यात्रेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये, कारण की यात्रा ही आपल्या गावची आहे आणि आपण या ठिकाणी सर्वजण मोठ्या आनंदाने या यात्रेचा आपण आनंद साजरा करणार आहोत. आमचा police बंदोबस्त पण असणार आहे. गावातील मंडळींचं पण लक्ष आहे. वेळोवेळी मला माहिती येत असते, परंतु या ठिकाणी सर्व चांगले आहे, सर्व सुज्ञ आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये जमलेले आहे. सर्वांना या ठिकाणी यात्रा कमिटीच्या तर्फे तसे police स्टेशन आळेफाटातर्फे मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजांची यात्रा आणि त्यानिमित्ताने 8 दिवस झालेला अखंड हरिनाम सप्ताह आणि आज पासून बैलगाड्याच्या शर्यती 3 दिवस संपन्न होतात. फार जुनी यात्रा आहे तशी साहेब. या यात्रेला पूर्वी जर पाहिलं इथून पुढे घाट होता, अगदी म्हणजे 10 सेकंद मध्ये घाट चालायचा. धोंडीभाऊ शेठ, रामूदादा ही जुनी मंडळी, निवृत्ती शेठ गटकळ असायची, ही जुनी मंडळी त्या काळामध्ये असायची. आम्ही त्यावेळेला अनाउन्सर असायची, त्यावेळेला सहाणे आणि मी सगळा फुफाटा असायचा, खाल्ला बाजूची भिंत नसायची, मोकळाच घाट असायचा. पण एवढं मोठं वैभव या मंडळीने प्राप्त करून घेतलं. आज तरुण मंडळी त्यामध्ये फार मोलाचा कष्ट करतात. आणि गेल्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे हा घाट या मंडळी 15 दिवसात तयार केला. आमदार अतुल शेठ बेनके एका बाजूची भिंतीचं काम त्यांच्या मातीतून झाले.
आणि एका बाजूची भिंतीचं काम परवा दिवशी धोंडीभाऊनी सप्ताहामध्ये सांगितलं त्या गावची शिल्लक सर्व संपून एका बाजूची भिंत घाटाची तयार केली आणि सुसज्ज असा घाट तयार झाला. आणि म्हणून त्याला नाव हिंदकेसरी घाट करण्याकरता शोभतंय, नावही शोभतंय त्याला. आणि म्हणून गेल्या वर्षी 2 दिवसाची यात्रा झाली साहेब, आणि या वर्षी ती 3 दिवसाची होती. 630 टोकन या ठिकाणी जमा झाले आणि म्हणून 3 दिवस यात्रा पार करत असताना सूर्या ग्रुप असेल, दुसरा आमचा एकविरा देवी ग्रुप असेल, ही मुलं हा घाट करत काम करीत असताना तानाजी शेठ एकाचं काम नाही, सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करायचं. आणि त्यातल्या तरुण मंडळी जास्त मोलाचं महत्व असतं. धोंडीबा शेठ आपला काळ गेला, आता ही तरुण मंडळी जवळ आपतात आणि म्हणून भव्य दिव्य अशी यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून मी आपला सर्व बेल्हे ग्रामस्थांना आपल्या आपल्या सर्वांच्या वतीनं शुभकामना व्यक्त करतो, शुभेच्छा करतो, शुभेच्छा देतो आणि भैरवनाथ महाराज चरणी प्रार्थना करतो की ही तिन्ही दिवस यात्रा आमची निर्विघ्नी पार पार पडो, ही भैरवनाथ महाराज चरणी प्रार्थना. धन्यवाद.